कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात रोह्यातील मुख्य रस्त्यांना नाल्याचं स्वरूप प्राप्त झाल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून रस्त्यामधील भुयारी गटारांमधून पाणी लीक होऊन हे पाणी मुख्य रस्त्यावर वाहत आहे. यामुळे रोहेकर नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. रोह्यामध्ये भुयारी गटार योजना राबवण्यात येणार होती, परंतु ही योजना कुठेतरी निकामी पडली की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. खासदार सुनील तटकरे यांनी गेल्या महिन्यात तीन वेळा रोहा नगरपालिका येथे बैठक घेत अधिकाऱ्यांना रोह्यातील अनेक प्रश्न सोडवण्याच्या सूचना आधीच दिल्या होत्या, परंतु यावर अजूनही कोणतीही कारवाई न झाल्यानं खासदार तटकरेंच्या आदेशाला रोहा सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रोहा नगरपालिका यांच्या अधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवल्याचं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी रोहा नगरपालिकेच्या एका कर्मचाऱ्याला मारहाण झाली, त्यावेळी नगरपालिका कर्मचारी आणि मुख्याधिकाऱ्यांनी संप पुकारून रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे आता नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुख्याधिकारी स्वतः रस्त्यावर उतरणार का असा प्रश्न नागरिक विचारतात.
आपल्यासोबत काही नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. आपल्याला काय वाटतं, काय आपली समस्या आणि आपण रोहा नगरपालिकेला काय आवाहन करता?
अरे रोहा नगरपालिकेला एवढं समजत नाही. आठ पंधरा दिवस झाले पाणी नुसतं वाहत आहे. ते लेडीज लोक येतात जातात, त्यांच्या अंगावर पाणी उडतंय, गाडीची गाडीने पाणी किती उडतंय अंगावर आणि पाणी किती वेस्ट जातं. तर ते नगरपालिकेने ताबडतोब काय तर विलास केला पाहिजे. असा काय हा नुसता पाणी जातच राहतं नुसतं, पण जाऊ दे पाणी जाऊ दे, पण पाण्याचा तो बंदोबस्त तर केला पाहिजे. नागरिकांचे किती हाल होतात किती नाही ते बघत नाहीत, काय नाही. नुसतं आपलं जाता येतं, आपलं पाणी उडतंय जाते आणि ट्रॅफिक किती जाम होते इथे. त्या दमकाडी नाका म्हणजे मेन नाका आहे, त्याच्यामुळं नाक्यावर ते पाणी साचणं हा बरोबर नाही आहे. पण त्याच्यासाठी नगरपालिकेने थोडंसं लक्ष द्यावं हीच आमची विनंती आहे.
धन्यवाद काका. त्याचप्रमाणे काही युवा युवा सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांना सुद्धा विचारूया की हे सुद्धा आहेच, परंतु जे साईडचे गटर आहेत, आज पावसाळा जवळ आलाय, परंतु अजूनही कुठल्या प्रकारे गटाराची किंवा याची कामं अजूनपर्यंत सुरू झाली आहेत, तुम्ही काय आवाहन करा?
आणि अंगावर.
माझे न रोहा नगरपालिका एवढंच आव्हान आहे, आता पावसाला तोंडावरती आलेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर गटारीचे कामं मी तातडीने पूर्ण करावी. आणि हे जे पाणी लिकेज आहे इथे, त्यांचं आज गेले आठ दहा दिवस इथे हेच चालू आहे की पाणी येतंय, पाणी उडतंय, बाजूने लहान मुलं जात आहेत, महिला जात आहेत, त्यांच्या अंगावरती पाणी उडलं, वादविवाद होत आहेत. हे चुकी कोणाची आहे? पूर्णपणे नगरपालिकेची आहे की त्या संबंधित प्रशासनाची आहे? आणि लवकरात लवकर ह्याचं विलय म्हणजे योग्य तो हे करून टाकावं, काम करून टाकावं, एवढंच वाटतं.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, युवा आहेत, आपण त्यांना विचारूया काय सांगाल, एकंदरीत काय समस्या आहे?
रोहा कोलाड रोडला हा रहदारीचा रस्ता आहे. रहदारीच्या रस्त्यावर जो नगरपालिकेच्या माध्यमातून अंडर गटार लाईनचं काम झालेलं आहे, हा नुकताच काम झालेला आहे आणि काम दोन तीन महिन्यापूर्वी झालेलं असतानाही त्या ठिकाणी आताही तुम्ही पाहाल का येणाऱ्या गा जाणाऱ्या गाड्यांच्या वाहनांचे चाकं जाऊन पाय पायाने चालत जाणाऱ्या लोकांवर तो पाणी उडत असतो आणि पूर्ण त्या योजनेचा कित्येक तरी कोटीची ती योजना आहे आणि त्या योजनेचा बोजारा उडाल्यासारखा तुम्हाला पाहायला मिळेल. यावर संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष द्यावा आणि होणारी नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मी विनंती करीन. आणि जर ना त्या अधिकाऱ्यांनी ऐकलाच नाही तर त्यांना विनंती वजा इशारा पण आम्ही देऊ इच्छितो आणि याचे परिणाम त्यांना कायदेशीररित्या भोगावे लागते.
आपण रोह्याच्या मुख्य रस्त्यावर आहोत, दमखाडी नाका इथे आहोत. आपण पाहू शकतो रोह्याच्या मुख्य रस्त्याला हे कुठेतरी नाल्याचं स्वरूप आलेलं आहे. गेल्या वर्षी सुमारे पन्नास कोटीहून अधिक रक्कम खर्च करून हे भुयारी गटार ही योजना राबवली गेली. रोह्यातील सांडपाणी हे वाहून नेण्याचं काम हे करते, परंतु हे सांडपाणी कुठेही पुढे न जाता रस्त्यावर येऊन रोह्यातील नागरिकांना संतप्त त्रास सहन करायला लागत आहे. गेल्या महिन्यातच खासदार सुनील तटकरे यांनी रोह्यामध्ये तीन वेळा बैठक घेऊन अधिकाऱ्यांना चांगलेच झापले आणि रोह्यातील मुख्य रस्त्याच्या साईडची गटारं असतील अथवा स्ट्रीट लाईट असतील आणि ह्या जे छोटी मोठी कामं राहिलेली असतील ह्याच्यावर गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित कारवाई करायला सांगितली होती, परंतु अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नाही. एकंदरीत असे दिसत आहे की खासदारांच्या आदेशाला अधिकाऱ्यांनी केऱ्याची टोपली दाखवलेली आहे. काही दिवसांपूर्वी नगरपालिकेच्या काही कर्मचारीला मारहाण झालेली समज समजण्यात आली. त्यावेळेला नगरपालिका आणि संपूर्ण मुख्य अधिकारी सह कर्मचारी हे रस्त्यावर उतरले होते, परंतु नागरिकांच्या या गंभीर समस्येकडे नगरपालिकेचं आणि मुख्य अधिकाऱ्यांचं लक्ष नाही का हे सुद्धा दिसत आहे. आता तरी मुख्य अधिकारी आणि नगरपालिकेचे कर्मचारी, पीडब्ल्यूडीचे कर्मचारी ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांची समस्या सोडवणार का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोम जाधव सह मी दीप वाडेकर, रोहा, रायगड.